श्री गणेशाय नमः. या यूट्यूब चॅनेलच्या प्रवचनमालेमध्ये आपण गुरुचरित्र या ग्रंथाचा सविस्तर विचार करतो आहोत, चिंतन करतो आहोत, मनन करतो आहोत. तर या गुरुचरित्राच्या 17व्या अध्यायामध्ये नामधारकांनी एक सुंदर कथा श्री गुरूंची लीला वर्णन केलेली आहे. भुवनेश्वरीला मूर्ख ब्राह्मण जिव्हा छेदोनी करी अर्पण, त्यास श्रीगुरूंनी विद्या देऊन धन्य केला सप्तदशी. करवीर क्षेत्रामध्ये एक ब्राह्मण आहे, त्याचा मुलगा जो आहे तो मुलगा अतिशय मूर्ख आहे, म्हणजेच त्याला कुठल्याही प्रकारचं ज्ञान येत नाही. त्यामुळं अपमानित झालेला तो भुवनेश्वरीला गेला. भुवनेश्वरीला तिचं दर्शन होत नाही म्हटल्यावर आपली जिव्हा काढून कापून ती देवीच्या चरणी अर्पण केली आणि देवीने सांगितलं की औदुंबर वृक्षाखाली श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराज बसलेले आहेत, त्यांना तू शरण जा. तो या ठिकाणी आला, नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांना नमस्कार केला. नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी त्याच्या मस्तकावर हात ठेवल्याबरोबर ती जी तुटलेली जीभ आहे ती जीभ त्याला परत मिळाली आणि सगळं ज्ञान त्याला प्राप्त झालं. तर मूर्ख ब्राह्मणाला सद्गुरूंनी फक्त मस्तकावर कृपा आशीर्वाद ठेवून पूर्ण ज्ञानी कसं केलं, ही जी कथा आहे, ही जी लीला आहे श्री गुरूंनी केलेली, हा कथाभाग 17व्या अध्यायामध्ये आलेला आहे. तर हा कथाभाग जर आपल्याला ऐकायचा असेल तर श्री दत्त भक्ती या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा, म्हणजे त्या ठिकाणी हा सगळा कथाभाग विस्तृतरित्या आपल्याला ऐकता येईल आणि त्या योगानं श्री गुरुकृपा आपण करून घ्यावी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.